शाले आठवणी या चॅनल मध्ये आपले स्वागत आहे आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील लबाड कोल्हा हा पाठ घेणार आहोत एक कोंबडीचे पिल्लू होते होते ते झाडाखाली थोडा वारा आला पाने एक पान खाली पडले ते पडले नेमके पिल्लाच्या पाठीवर पिल्लाने वर, वर पाहिले त्याला वाटले आभाळ पडले ते घाबरून पळत सुटले पळता पळता त्याला भेटला एक ससा त्याने विचारले अरे असा पळतोस का पिल्लू म्हणाले पळा पळा जीव वाचवा आभाळ खाली पडत आहे त्याचा एक तुकडा माझ्या पाठीवर पडला ससा घाबरला तोही त्याच्या पळू लागला ते दोघे पळत होते समोरून एक बदक येत होते त्याने विचारले सशा सशा काय झाले तुला पळतोस का असा ससा काही थांबला नाही तो म्हणाला बदक बुवा पळा पळा थपकत थपकत चालू नका वरून आभाळ पडत आहे बदक बिचारे घाबरले त्यांच्या बरोबर पळू लागले वाटेत एक लांडोर नाचत होती बदक म्हणाले नाचनबाई पुरेकर नाचणे खाली पडत आहे लांडोर पण घाबरली तीही लागली पळायला ते चौघे जण पळत होते आभाळ पडले आभाळ पडले असे सारखे ओरडत होते समोरून आला एक कोल्हा त्याने हे ऐकले तो होता लबाड मनात म्हणाला बरी सापडली शिकार तो समोर गेला आणि त्यांना म्हणाला घाबरू नका चला सारे माझ्या घरात माझे घर आहे जमिनीत आभाळ पडले तरी ते राहील वरच लांडोर पदक ससा व पिल्लू हे सर्व कोल्ह्याच्या बिळात आले कोल्हा म्हणाला आता रहा इथंच वर जाल तर आभाळ पडेल चौघांपैकी कोणीच कधी वर आले नाही अशा प्रकारे हा पाठ इथे संपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका